व्यक्ती जे मोठे आहेत सत्ताधारी सत्तेतले सरकारमधील त्यांचे निकटवर्ती आहेत धमकी देणारे.
दुर्दैवी आहे. इंद्रजित सावंत हे इतिहासकार आहेत आणि स्वतःचे संशोधन, स्वतःचा अभ्यास यामुळं ते परखडपणाने आपले मतं मांडतात. त्यामुळं शेवटी इतिहासकारांना धमकी देणं आणि त्यांनी ऐतिहासिक काही गोष्टींचा उल्लेख केला तर त्यावर चिडून टोकाची भाषा वापरणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे, मात्र मुख्यमंत्री म्हणतात की हा शक्तीपीठ महामार्ग होणारच आहे. काय नेमकं प्रतिक्रिया असणार?
कोल्हापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यामध्ये लोकांचा त्या ठिकाणी ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांचा विरोध आहे. त्या जमिनीचा मोबदला कमी मिळतो आणि त्या भागात इकडच्या भागासारखे नाही, त्या भागात अर्धा एकर, दोन एकर, दीड एकरचेच शेतकरी आहेत. त्यामुळे बरेचसे शेतकरी भूमिहीन होणार आहे. की भूमिहीन होणाऱ्या शेतकऱ्यांची काळजी काय घेणार? जर त्यांना रस्ता करायचा असेल तर मग त्यांना पर्याय काय देणार याची चर्चा शेतकऱ्यांच्या
पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या. आता तुम्ही सकाळी असं वक्तव्य पण केलं की या
त्यांना पैसे मिळाले, त्यांना दोन तीन वेळा दिले, तुम्ही स्क्रुटिनी न करता पैसे वाटले सगळ्यांना. आता निवडणूक झाल्यावर स्क्रुटिनी करणं आणि त्यांना वंचित ठेवणं म्हणजे त्यांची फसवणूकच आहे ना. त्यांना काय माहिती, त्यांनी मतदान केलं, त्यांची मतं आपण घेतली आणि आता त्यांच्या स्क्रीनिंग करणं आणि त्यांना कमी करणं, तुम्ही इथनं पुढं तुमचे निकष लावा, पण तुम्हाला तुम्हाला काही कोणी मागं लागलेलं नव्हतं, तुम्हीच सगळ्यांच्याकडे पैसे पाठवत होता. पण आता थांबवता येणार नाही. त्या महिला अपात्र जर ठरवायला लागल्या तर याचा अर्थ निवडणुकीत आपण ज्यांना आव्हान केलं, लाडकी बहीण म्हणून ज्यांचा सन्मान केला आणि ज्यांना अनुदान एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, कितीतरी वेळा देत त्याचा प्रयत्न झाला, त्यांचं अनुदान कसं थांबवता येईल? त्यांना आता तुम्ही निकष त्यावेळी लावायचे होते, निकषाप्रमाणे सिलेक्शन करायचं होतं. याचा अर्थ त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना पैसे वाटायचे होते, आता मात्र तुम्हाला निकष लावायची बुद्धी येते, हे चुकीचं आहे आणि याने मतदारांची फसवणूक होते असं मला वाटतं.
मग अशा
फडणवीसाकडे दिली आणि ते म्हणजे ज्यांनी चुकीचे कामं केले असेच पी ए आणि ओ एस डींची नियुक्ती करा असा आग्रह महायुतीतल्या सोळा मंत्र्यांनी ध- धरलाय आणि असा गंभीर आरोप जो संजय राऊतांनी केलाय. तुम्ही कसं बघता याकडे?
बस का
कारण त्या जे पी ए ओ एस डी चुकीचं काम.
नाही, यावर मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं दिसतंय आणि त्यांनी सांगितलंय की मीच सोळा लोकांची नावं रिजेक्ट केली, एकशे नऊ लोकांची नावं अप्रूव्ह केली. आता आपल्याकडे कोण काम करणार आहे हे जी ए डीला आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना कळवायचं असतं. त्याप्रमाणे त्यांनी काहींची मान्यता दिली, काहींना मान अमान्य केली. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, प्रशासनाचा प्रश्न
महाविकास आघाडी सरकार असताना उद्धव ठाकरेंनी हिंगोली जिल्ह्यामध्ये तेव्हा शंभर कोटी रुपयाची मंजुरी दिली होती. आता सरकार जे महायुती सरकार आहे ते पैसे द्यायला नकारते, पैसे थांबवलेले आहेत. नंतर महाविकास आघाडी सरकार, नंतर महायुती सरकारनं सांगितलं की ते हळद संशोधन केंद्र आम्ही दिले, म्हणजे दोन्ही सरकार सांगितले की आम्ही दिले, पण पैसे द्यायला कोणी पुढे येत नाही.
आहे. आता विधानसभेचं अधिवेशन सुरू होईल, अर्थसंकल्प मांडला जाईल, त्यात काय पैसे मिळतात का बघू आपण. नाहीतर मग या जिल्ह्यातल्या आमदारांनी त्यावर आपली मतं व्यक्त करून आग्रह सरकारला केला पाहिजे.
विरोधी पक्ष म्हणून तुम्ही
पाटील साहेब, या लाडक्या बहिणी
असं आहे की सरकार ठाम निर्णय जर घेणार असेल आणि त्या महिलांना वंचित ठेवणार असेल, त्या महिलाच एकत्रित येतील आणि सरकारच्या विरोधी त्या भूमिका घेतील.
हम्म.
आमचं मत मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की एकदा दिलेलं आहे आणि दिल्यानंतर तुम्ही त्यांचं नाव वगळणं हे योग्य आहे असं मला अनेक महिलांना आपली फसवणूक झाली असं वाटेल.
मसाजोग प्रकरणी सुरू केले तिथल्या ग्रामस्थांनी, काय वाटते सरकार?
कारण पोलिसांची कारवाई अपुरी आहे, स्लो आहे, त्यात योग्य तो तपास पूर्ण होत नाही आणि त्या बाबतीत जे गुन्हेगार असतील ते सुटतील अशी आता लोकांना शंका निर्माण व्हायला लागली
तुम्ही
उद्धव ठाकरे
म्हणून आंदोलन करायला
स्वराज्य
मस्साजोगला जाणार आहेत अशी माहिती.
लागले.
स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या शेवटच्या बद्दल अमोल कोल्हेंनी एक मोठं विधान केलं आज की माझ्यावर दबाव होता.
कशाचं?
ती मालिकेचा शेवट शेवट.
स्वराज्य संबंधित मालिकेचा शेवट जो आहे तो शेवटामध्ये शेवट दाखवला होता.
मी त्यांचं वक्तव्य पाहिलेलं नाही, मी पाहिल्यानंतर बोलेन.
मस्साजोग प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे जाणार आहेत अशी माहिती मिळते.
तुम्ही हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे, काय सांगताल?
हॉटेल अतिशय चांगलं आणि उत्तम हॉटेल आहे. मला वाटतं हिंगोलीत दिलीपराव यांनी जे हॉटेल केलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्षपूर्वक केलेलं आहे.
काय करतो
कमी खर्चात चांगलं, कुणीही हिंगोलीला आला पहिलं प्राधान्य त्या हॉटेलला दिलं असं वाटतं.
दादा? अध्यक्षांची बैठक झाली स्थानिक स्वराज्य संस्था भवन, तुमची कशी तयारी आहे?
अहो घेरणं काय, तर त्यांना त्यांचा पक्ष चालवायला पाहिजे ना. तिकडे त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांना बोलवलं की ते आम्हाला घेरायला लागले, असं तुम्ही का तुमचं निष्कर्ष रॉंग आहे असं मला वाटतं. ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत.
उद्धव ठाकरे
तुमची तयारी कशी आहे? अजून कोर्टात विषय चालू आहे ओबीसी आरक्षणाचा असं.
आमची तयारी चांगली चालू आहे, तुम्ही काही चिंता करू नका.
उद्धव ठाकरे.